मराठी माणूस मुळात अनुशासनप्रिय आहे.
हम्म.
मराठी माणूस म्हणजे फक्त त्या भाषेकरता नाही आहे, अभिमान बाळगला पाहिजे. मराठी माणूस म्हणजे इतर लोकांमध्ये सचोटी, मराठी माणूस म्हणजे कर्तबगार, मराठी माणूस म्हणजे हुशार, इमानदार. मराठी माणूस असा वेगवेगळ्या पद्धतीने ओळखला जातो. तर ते भाषेबरोबर आपल्याला टिकवून ठेवण्याची आवश्यकता आहे. घरातले कुळधर्म किंवा घरातली जी आपली पद्धती आहे की समजा महालक्ष्मीचं पूजन आहे किंवा आणखीन गणपती बसवायचं आहे, तर ते हे पुढे नंतर कसं करेल, कोण करेल आणि होईल की नाही अशी एक काळजी त्यांना असायची.
बरोबर, अगदी बरोबर.
पण आपण आता पाहतोय कुळधर्म कुळाचार नीट पाळले जातात. आहे. देशातला सगळ्यात मोठा कलाप्रेमी समूह असं ह्याला म्हणवलं जातं. आणि हे आम्ही नाही, हे बाबासाहेब पुरंदरे, डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर शंकर अभ्यंकर अशासारख्या मोठ्या लोकांनी, पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराजजी असे सारखे लोक जे सानंदमध्ये आले आणि त्यांनी हे सगळं स्ट्रक्चर पाहिलं आणि वातावरण पाहिलं, तर त्या सगळ्या लोकांनी याला म्हटलं की हा देशातला सगळ्यात मोठा कलाप्रेमी असा समूह आहे.
नमस्कार, आपण पाहता Webdunia Marathi आणि आज आपल्याबरोबर जुळलेले आहे श्री Jayant Bhise, जे सामाजिक, सांस्कृतिक, खेळ आणि म्हणा की राजकारण या सर्व क्षेत्रांशी जोडलेले आहे. आणि यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे की इंदूर शहरात नाटक, जे आपण म्हणू शकतो की नाटकला प्रसिद्ध करणारे किंवा प्रेक्षकांपर्यंत नाटक पोहोचवणारे आपण म्हणू की हे आहेत. तर ही कल्पना आपल्याला कशी सुचली की महाराष्ट्राबाहेर मध्य प्रदेशमध्ये इंदूर शहर जसा जे शहर आहे तिथे प्रेक्षकांचा इतका प्रतिसाद मिळेल या गोष्टीला?
खूप छान वाटलं. एक तर तुम्ही आज मला इथे बोलवलं आणि मराठीमध्ये वेबदुनियाच्या माध्यमाने व्यक्त होण्याचा मौका मिळाला. तुम्ही गोष्टी करता सानंद न्यासच्या. सानंद न्यास ही मूळ कल्पना इंदोरला तुम्हाला माहिती असेल, काळे पक्षी इंजिनियर खूप प्रसिद्ध होते, त्यात सुधाकर काळे यांची. आणि आत्ता खूप प्रासंगिक आहे की त्याचं मूळ मी तुम्हाला सांगू की मी अयोध्येला गेलो होतो, तर माझ्या वाहिनीमध्ये सुधाकर काळे साहेब होते. तिथे मी संघाची शाखा लावायचो, शाखेनंतर लोकांशी संपर्क करायचा हा विषय असायचा. त्यांच्याशी संपर्क झाल्यानंतर हेही शाखेत बरोबर यायला लागले आणि मग अयोध्येला माझ्याबरोबर होते ते. तर अयोध्येला जाताना आणि येताना पूर्ण वेळ तसा मोकळा असायचा. तर त्याच्यात त्यांनी त्यांच्या मनातली कल्पना माझ्याजवळ शेअर केली की इंदोरला मराठी लोक एकत्र येतील असं काय होऊ शकतं. तर म्हटलं सांगा तुम्ही काय होऊ शकतं. तर म्हणे मराठी नाटक लोकांना खूप आवडतं, तर त्या माध्यमांनी आपण मराठी लोकांना गोळा करायचं का. तर म्हटलं खरंच खूप चांगली आणि सुंदर कल्पना आहे. मग तुम्हाला माहीत असेल की नई दुनियामध्ये खूप वरिष्ठ पत्रकार होते सुरेश गावडे, त्यांनी हे सानंद असं नाव सुचवलं आणि मग इंदोरला समान विचाराचे असे बरोबर लोकांना घेऊन सुभाष देशपांडेसारखे लोक होते, श्रीनिवास कुटुंबळे होते, सुब्दा वाघमारे होत्या, बाळकाका उर्ध्वरेशे होते, जयंत महाजन होते, संजीव वावीकर होते, डॉक्टर अनंत जिन्सेवाले होते.
हम्म.
ही सगळी मंडळी अशी गोळा झाल्यानंतर त्यांनी असा विचार केला की एक अशी वर्षाची वर्गणी, वार्षिक देणगी आपण घेऊन आणि दर महिन्यातनं जर एक उत्तम कलाकृती आपण लोकांना दाखवू शकलो तर ती एक कल्चरल कॉपरेटिव्ह मुवमेंटसारखी अशी स्थापित होईल. तुम्हाला माहिती आहे, मुळात संघाचं काम करत असल्यामुळे स्ट्रक्चर बनवणं हे सोपं असतं असं. तर जे समान विचाराचे लोक आहेत त्या सगळ्यांना गोळा करून जे वर्षभर नाटक पाहायचे इच्छुक लोक होते त्या सगळ्यांना एक निश्चित वर्षाचं कॉन्ट्रीब्युशन देऊन आणि ही योजना सुरुवात केली. पण त्याचा प्रतिसाद इतका चांगला होता, इंदोरला लोक खरंच इतके चांगले आहेत की एकाचे दोन ग्रुप आणि मग दोनाचे एकदम पाच समूह, त्याच्या सकट हा आता देशातला सगळ्यात मोठा कलाप्रेमी समूह असं ह्याला म्हणवलं जातं. आणि हे आम्ही नाही, हे बाबासाहेब पुरंदरे, डॉक्टर श्रीराम लागू, डॉक्टर शंकर अभ्यंकर अशासारख्या मोठ्या लोकांनी, पंडित भीमसेन जोशी, पंडित जसराजजी असे सारखे लोक जे सानंदमध्ये आले आणि त्यांनी हे सगळं स्ट्रक्चर पाहिलं आणि वातावरण पाहिलं, तर त्या सगळ्या लोकांनी याला म्हटलं की हा देशातला सगळ्यात मोठा कलाप्रेमी असा समूह आहे. आणि खरंच एक चांगल्या पद्धतीने समान विचाराचे लोक जर गोळा झाले तर एक चांगलं काम उभं राहू शकतं, याचं उदाहरण सानंद न्यास आहे.
पण सुरुवातीच्या काळामध्ये काही आव्हान असतील आपल्याला समोर की कसे एवढे मोठ्या कलाकारांना बोलवायचं, कसे नाटक बसवायचे, तेव्हा कसं हे पुढे पुढे वाढत गेलं?
ह्याचं आव्हान सगळ्यात आधी जर असतं तर ते एक आर्थिक आव्हान असतं सर. हे सोपं केलं सुभाष देशपांडे चार्टर्ड अकाउंटंट आहेत, त्यांनी त्यांनी सांगितलं की आधी आपल्याजवळ पैसे असल्याशिवाय आपण आणखीन कोणाशी बोलायचं. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम होतो मराठी कोणतंही मंडळ असलं तर आधी एक कार्यक्रम ठरवला जातो, आधी योजना ठरवली जाते आणि मग पैसे गोळा करायला सुरुवात करतात की या कार्यक्रमाला एवढे पैसे लागणार आहे, ते झाले पाहिजे असं.
बरोबर.
जनरली असं होतं, सगळ्यात दूर असं सोपं असतं ते, म्हणून त्या पद्धतीने होतं. पण इथे या सगळ्या विद्वान लोकांनी असा विचार केला, अशोक चितळेंसारखे लोक ह्याच्यात संरक्षक, मुख्य संरक्षक आहे, की पैसे हा जो प्रॉब्लेम आहे तो आधी सॉल्व्ह झाला पाहिजे. तर आधी सगळ्यांकडनं कॉन्ट्रीब्युशन गोळा केलं आणि मग त्या कॉन्ट्रीब्युशनमधनं वर्षभराची योजना बनवली. तर हातात आधी पैसे असल्यामुळे मग ते योजना करायला सोपं झालं. आता आव्हानं तर असतातच आणि त्यातनं मराठी लोकांचं म्हटल्यानंतर कोणी सहयोग करतं, कोणी आणखीन कुठल्या पद्धतीने म्हणतं की हे काय आता काही दिवस करतील आणि गप बसतील, तर दुरून पाहतात असं की होतंय का नीट, मग आपण ह्याच्यात सामील होऊ. मग काही लोकांनी विचारलं, अरे अजून करतात ते, थोडे काही दिवस अजून पाहू आपण.
पण ती सगळी भीती लोकांची आपोआप नाहीशी झाली चिकाटीमुळे, इमानदारीमुळे, एक तो एकोपा असल्यामुळे सगळ्यांनी बरोबर, कारण आउट ऑफ it कोणाला त्यातनं काही नको, ते फक्त आपले आपण सगळेजण एका विचाराचे आहोत आणि एका प्रकारच्या मनोरंजनाकरता, म्हणूनच त्याचं नाव सानंद दिलं की नुसता आनंद नाही, सामूहिक रीतीने आपण तो आनंद घेऊया आणि हे मराठी संस्कार, भाषा, संस्कृती हे टिकवण्याचा प्रयत्न करूया. तर त्यातनं ते टिकलं, ते चिकाटी आणि सगळ्यांच्या इमानदारीमुळे.
आज इतके मोठे मोठे कलाकार येतात म्हणजे महाराष्ट्रातूनच नाटकासाठी, तर त्यांना इंदोरला येऊन कसं वाटतं की इथलच्या प्रेक्षकांना बघून की छान प्रतिसाद मिळतोय, की त्यांची काय प्रतिक्रिया असते?
इंदोरचा जो प्रेक्षक आहे तो आता नुसता प्रेक्षक नाही उरला, तो आता जाणकार प्रेक्षक होत झाला आहे. डॉक्टर लागूंनी जे सांगितलं ते सांगण्याचा प्रयत्न करतो. ते म्हणे आम्ही पुण्याला एक फिल्म ॲप्रिसिएशन कोर्स चालवतो की एक फिल्म पाहिली, एक कलाकृती पाहिली आपण, तर ती कशी ॲप्रिशिएट करायची, त्याच्यात काय चांगलं असेल किंवा काय त्यातनं आणखीन उत्तम आहे. तसंच म्हणे नाटकांचं पण आहे की नाटक ॲप्रिसिएशन झालं कसं पाहिजे असं. तर म्हणे हे सगळं आम्ही थेरॉटिकल आणि त्याला करण्याचा प्रयत्न पुण्यासारख्या ठिकाणी, तर म्हणे तुम्ही इथे हे जे काही करता हे प्रॅक्टिकल आहे. तर म्हणे इतक्या वर्षापासून इतक्या वेगवेगळ्या पद्धतीची हे लोक नाटकं बघतात आहे, तर ह्यांची प्रगल्भता आणि ह्यांची जाण आपोआप वाढलेली आहे. तर या जाणकार प्रेक्षकांनी कुठल्या कथ कलाकृतीला चांगलं म्हटलं तर आपोआपच ती चांगली आहे, किंवा बरं म्हटलं तर ती बरी आहे. त्यांची जाण पाहून पाहून वाढली, तर त्याच्यामुळे हा जाणकार प्रेक्षकांचा असा समूह म्हणवला गेला आणि उत्तम प्रेक्षक आहे आणि सगळे एका विचाराचे, एका माध्यमाचे
कारण नेहमी वेगवेगळे विषय असतात नाटकाचे, त्यामुळे असं ठरलं.
विषय असतात, आपोआप तयार होत गेलं.
बरोबर. सानंदतर्फे इतर कोणते अजून कार्यक्रम सादर केले जातात?
सानंदच्या नियमित सदस्यांच्या व्यतिरिक्त सानंदनी मग सगळ्या लोकांना शहरातल्या सामील करण्याच्या उद्देशाने एक दिवाळी पहाट करतो, एक गुढीपाडवा असतं, आषाढी एकादशीच्या निमित्ताने एक कार्यक्रम असतो, एक भव्य प्रमाणावर मोठा सानंदोत्सव होतो की ज्याच्यात सगळे शहरातले लोक, उद्देश हाच की काही क्लास ॲक्टिव्हिटी असावी, काही मास ॲक्टिव्हिटी असावी ज्याच्यात सगळे लोक जोडू शकतात. कारण आपल्याला माहिती आहे की वेगवेगळ्या स्तराचे लोक आहेत आपल्याकडे. तर जेव्हा सानंदनी बाबा महाराज सातारकरांचं कीर्तन केलं पहिले, तर ते वारकरी कीर्तन होतं.
हम्म हम्म.
तर वारकरी कीर्तनाचा सगळ्यात मोठा कीर्तनकार कोण, तर बाबा महाराज सातारकर. तर इंदोरच्या अभय प्रशालमध्ये मला सांगायला आनंद होतोय की पहिला कार्यक्रम सानंदने केला तो वारकरी कीर्तन आणि बाबासाहेब महाराज सातारकरांचं कीर्तन असं.
त्या कीर्तनाचा हा प्रकार होता की त्याच्यात सीताराजे घाटगे होत्या, तर झुग्गी बस्तीतल्या चंद्रप्रभा शेखर नगरमधले लोक पण होते, श्रमिक क्षेत्रातले लोक होते, तर साकेत श्रीनगर, वासुदेवनगर, लोकमान्य नगरमध्ये राहणारे लोक पण होते. तर जाणकार त्यावेळेसचे जे जुने लोक होते ते म्हणाले की अनेक वर्षांनंतर किंबहुना पहिल्यांदा सुद्धा असं झालं असेल की सगळ्या स्तराचे मराठी लोक एका श्रद्धेने विठ्ठल रखुमाई किंवा एक आराध्य म्हणून एक वारकरी कीर्तन ऐकायला हजारोच्या संख्येने गोळा झाले. मग त्यात एक समूहगीत म्हटलं गेलं, त्यात एक प्रार्थना, एक स्वागतगीत म्हटलं गेलं, छोट्या मुलांना इन्व्हॉल्व करण्याचा प्रयत्न केला गेला. तर पाचशेपेक्षा जास्त मुलांनी ती एक प्रार्थना समूहरित्या म्हटली. तर अशा पद्धतीने तो एक सानंदोत्सवाचं मूळ रचलं गेलं आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचण्याकरता त्याची मदत झाली.
हम्म हम्म.
आणि मग तो पायंडा पडला की दरवर्षी एक मोठा असा भव्य कार्यक्रम करायचा की ज्याच्यात सगळ्या स्तराचे लोक गोळा होतील.
गोळा होता.
मग बाबासाहेब पुरंदरांची व्याख्यानं म्हणा, जसराजजींचं गाणं म्हणा, भीमसेन जोशींचं अभंगवाणी किंवा बाबासाहेब पुरंदरांची सगळी व्याख्यान, डॉक्टर शंकर अभ्यंकरांची अठरा दिवस गीता महायज्ञ, असे वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम दरवर्षी व्हायला लागले आणि त्यानिमित्ताने सगळ्या मराठी लोकांना एकत्र गोळा व्हायचा एक मोका मिळाला. तसंच या आनंदोत्सवाच्या माध्यमातून हा प्रयत्न केला गेला की काही स्थानिक लोकांना सुद्धा प्रतियोगितेच्या माध्यमाने, जसं नाटक, तर स्थानिक लोक नाटक करतात, तर मग त्यांना कसा मोका मिळेल, तर मग एक मराठी नाटक प्रतियोगिता सुरू झाली.
हम्म हम्म.
मग छोट्या मुलांना त्यांच्या तोंडी मराठी भाषा रुळावी म्हणून एक समूहगीत प्रतियोगिता सुरू झाली. मग आजी आजोबांकरता एक गोष्ट सांगा प्रतियोगिता सुरू झाली. ती वेगवेगळ्या ठिकाणी व्हायला लागली. आणि सांगायला आनंद हा की मागच्या वर्षी नऊशेपेक्षा जास्त लोकांनी त्यात भाग घेतला. जबलपूर, उज्जैन, भोपाळ यासारख्या ठिकाणी पण ती वाढली. देवासला सुद्धा दोन ते तीन ठिकाणी ती प्रतियोगिता झाली आणि पन्नासपेक्षा जास्त ठिकाणी ती प्रतियोगिता झाल्यानंतर आता पूर्ण प्रदेशभर त्या प्रत- स्पर्धेचा आवाका वाढेल. तर असं काही छोट्या मुलांकरता, काही तरुणांकरता, मग Sanand Mitra योजनेबद्दल तुम्हाला माहीतच आहे. तर अशा पद्धतीने त्या सानंदचा विस्तार होत गेला. आणि खरंच आनंदाची गोष्ट आहे की सगळेजण खूप प्रेमाने, जो सानंदचा सदस्य आहे त्याला असं वाटतं की वा, मी सानंदचा सदस्य आहे.
इतकं मोठं आता याचं झालंय सगळं, तर ह्याला मॅनेज कसं करतात? म्हणजे जे आपण Sanand Mitra योजनाची गोष्ट निघाली की कोण कशा प्रकारे पूर्ण हे मॅनेजमेंट सुरू आहे की व्यवस्थित अगदी टायमावर आणि त्याच याच्यावर पूर्ण कार्यक्रम होतात, सादर होतात आणि वेळोवेळी, म्हणजे मी बघितलंय की अगदी वेळ म्हणजे पाच म्हणजे पाच <laughs> आणि आठ म्हणजे आठ, तर कसं मॅनेज होत आहे सगळं?
खरंच हे सुद्धा कौतुकाचं आहे आणि हे सुरुवातीपासून सानंदचं उद्देशही राहिला की वेळ दिली तर त्या बरोबर वेळेवर कार्यक्रम सुरू करायचा. सुरुवातीला असं लोकांना वाटायचं की मी सातचा वेळ दिला आहे तर होत राहील आरामात असं, पण ते कटाक्षाने पाळलं गेल्यानंतर लोकांनाही आता हा विश्वास तयार झाला आहे की सानंदनी जर सांगितलं की साडेसहा वाजता तर बरोबर साडेसहा वाजता कार्यक्रम सुरू होईल, तर पंधरा मिनटं आधी लोक यायला सुरुवात झाली आणि मग ती मदत होते की वेळेवर कार्यक्रम तुम्ही सुरू करू शकता. आणि तो पान पायंडा सानंद पाळतंय खरंच अभिमानास्पद आहे. सुरुवातीला एक माय मराठी गीत आपण ऐकतो, त्याच्यामुळे एक मातृभाषेकरता आपण काही चांगला आदर ठेवतोय ते, आणि सगळ्यात शेवटी कार्यक्रम संपल्यानंतर वंदे मातरम होतं, तर देशाकरता आपण एक आपली श्रद्धा प्रकट करण्याचा मौका आहे.
बरोबर.
तर आता या सगळ्या गोष्टींकरता सुद्धा सगळ्यांना कल्पना आहे. आपोआप कार्यक्रम संपल्यानंतर लोक उभे राहतात. म्हणजे कधी रेकॉर्डेड गीत जर फेल झालं, काही तांत्रिक अडचण आली, तर लोक स्वतः वंदे मातरम म्हणून आणि सभागृह सोडतात.
हम्म हम्म.
तर अनुशासन मला असं वाटतं की सगळ्यांना चांगल्या गोष्टीची सवय आहे, चांगल्या गोष्टीबद्दल आदर पण आहे, पण एका टोनमध्ये म्हणजे एका त्या वातावरणात त्यांना आणणं आवश्यक आहे.
हम्म हम्म.
याचं उदाहरण ह्याच्यापेक्षा जास्त चांगलं काय होऊ शकतं की लागोपाठ सातव्यांदा इंदोरसारखं शहर स्वच्छतेमध्ये पहिल्यांदा नंबर येत आहे, जी सगळ्यात कठीण गोष्ट होती, जी आपल्या हाताला सवय लागते की आपल्याला हे कचरापेटीत टाकायचं आहे किंवा जिथे सुलभ असेल तिथे टाकून मोकळं झालो.
बरोबर. हम्म हम्म.
पण आता इंदोरच्या लोकांबद्दलचा आदर सगळ्यांमध्ये वाढला. तसंच मराठी माणूस मुळात अनुशासनप्रिय आहे.
हम्म.
मराठी माणूस म्हणजे फक्त त्या भाषेकरता नाही आहे, अभिमान बाळगला पाहिजे. मराठी माणूस म्हणजे इतर लोकांमध्ये सचोटी, मराठी माणूस म्हणजे कर्तबगार, मराठी माणूस म्हणजे हुशार, इमानदार, मराठी माणूस असा वेगवेगळ्या पद्धतीने ओळखला जातो. तर ते भाषेबरोबर आपल्याला टिकवून ठेवण्याची आवश्यकता आहे. तिथे आल्यानंतर खरंच उत्तम अनुशासन कशाही पद्धतीचं तुम्ही पाहाल तर आपल्याला लक्षात येतं की खरंच मराठी माणूस चांगला आणि सामूहिक रीतीने सुद्धा चांगला आहे, डिसिप्लिन्ड.
डिसिप्लिन्ड अगदी. हे जे सगळे आपण कार्यक्रम करतो तर तरुणांमध्ये किती उत्साह बघायला मिळतोय, किंवा आता अगदी आपण लहान मुलंही म्हटलं, जसं तुम्ही म्हटलं की नाटक स्पर्धा त्यांच्यासाठी आयोजित करतोय, तर पुढच्या पिढीला हे सगळं जातंय का की आपली मराठी भाषा आपल्याला जपायची आहे, याचा घरात का नसो वापर वाढायचा आहे, काय म्हणजे आपल्याला आपले अनुभव काय बघायला आहे?
ही काळजी जी आहे ना, म्हणजे मी विचार करेन तर माझ्या आधीच्या पिढीला सुद्धा खूप असायची.
आणि ही काळजी तुम्ही प्रश्न विचारता म्हणजे तुम्हाला पण आहे.
निश्चय,
तर निश्चित रूपाने हे प्रत्येक पिढीला असं वाटतं की हे जपलं गेलं पाहिजे आणि ह्याची काळजी घेतली गेली पाहिजे. पण माझ्या पिढीला असं वाटेल की अरे तुम्ही कमी काळजी करताय, तुम्हाला असं वाटेल की तुमच्या नंतरची पिढी जी आहे ती कमी काळजी करते. पण एकंदर जबाबदारी आली की आपोआप लोक जास्त लोक चांगले आहेत आणि या सगळ्या संस्कारांना जपण्याची त्यांची इच्छा आहे. तर तरुणांवर हा भरोसा ठेवला गेला पाहिजे की त्यांच्यावर जबाबदारी आली की ते उत्तम रीतीने पार पाडतात आणि आपले संस्कार संस्कृती ते जपतील, चांगल्या पद्धतीने करतील. म्हणजे आपण परिवाराचाच विचार करून पाहाल तर तुम्हाला लक्षात येईल की माझ्या आधीच्या पिढीला ही काळजी होती की घरातले कुळधर्म किंवा घरातली जी आपली पद्धती आहे की समजा महालक्ष्मीचं पूजन आहे किंवा आणखीन गणपती बसवायचं आहे, तर ते हे पुढे नंतर कसं करेल, कोण करेल आणि होईल की नाही अशी एक काळजी त्यांना असायची.
बरोबर, अगदी बरोबर,
पण आपण आता पाहतोय कुळधर्म कुळाचार नीट पाळले जातात आहे. नवी पिढीसुद्धा त्या श्रद्धेने आणि आनंदाने करते, उलट जास्त चांगल्या पद्धतीने करू शकते, कारण आता त्यांची ऐपत पण वाढलेली आहे.
बरोबर.
पहिले एक प्रकारचा एक वेगळाच त्रास होता, महिना कसा भागवायचा याची सुद्धा काळजी होती. पण आता हौस पण दांडगी झाली आहे, ऐपत पण वाढली आहे, श्रद्धा आहेच, काळजी ही नेहमी राहील आणि त्यात काही वावगं पण नाही आहे. पण आपण विश्वास ठेवायचा, नवी पिढी आपल्यापेक्षा जास्त छान आहे.
खूपच छान माहिती दिली आपण. आपल्याशी बोलून खूपच छान वाटलं की आपली भाषा, आपली संस्कृती जपण्यासाठी जे आपले प्रयत्न आहे ते खरंच खूप छान आहे. आणि Webdunia मराठीकडनं आपलं खूप खूप धन्यवाद.
तुम्ही आठवण केली, खूप छान वाटलं. धन्यवाद.